मी सर्व विषय दाखवणार आहे आज. दूध का दूध, पाणी का पाणी. सरपंच काय म्हणतात, नागरिक काय म्हणतात आणि तो तरुण काय म्हणतोय.
जर तीस सप्टेंबर पोस्टर आता न काढल्यास तर एक एक ऑक्टोबर जर
त्याला आपण विनंती केलेली आधी की ग्रुपच्या माध्यमातून असेल किंवा समोरासमोर सांगितलं होतं की तुमचं अतिक्रमण काढून घ्या आणि आपण व्यवस्थित विकास काम त्यावेळेस बिन रस्ता अडवला, त्याची मागणी योग्य आहे आपण म्हणत नाही.
बांधकाम केलेले आहेत, त्या नालीवर बांधकाम करून त्याच्या पुढे दगड ठेवलेले आहेत, त्याच्या पुढे त्यांनी रांगोळ करायचे
बसतोय, परंतु त्याच्यासाठी गावकऱ्याचं पूर्ण सहकार्य पाहिजे. आम्ही आमच्या
अर्ज देणं गरजेचं आहे. अर्ज दिल्यानंतर ग्रामपंचायत ॲक्शन घेईल.
ते त्याची एकदम योग्य आहे ते बोलणं ते केलेलं ना.
बरोबर आहे, काढून घेऊ की अतिक्रमण काय.
अच्छा, तुमच्या तक्रार दिली आहे आहे का इकडे
यावेळेस आपलं गाव हागणदारी मुक्त करायचं होतं.
कुठे जाऊ?
बरं, मग तक्रार दिलेली आहे रस्ते, खरं आहे का ते?
काय जग हाय, बरोबर
बरोबर आहे.
आहे ते जगा बरोबर जे आहे ते निघावं बी लागन, काढावं बी लागन.
आतमध्ये जा, पण ते काय नेमकं प्रकरण काय?
नाही, काढणे योग्य आहे रस्त्यावरलं,
यांची बी काही चूक नाही, पण ही काढणे बी गरजेचं आहे.
माल वगैरे आणला तर तिथवर जात नाही, नेता येत नाही शक्यतो.
हो, आमच्या गाडी मड्याची वळविल्या तर वाडीत गाड्या नेऊन.
बरोबर आहे की निघायला पाहिजे अतिक्रमण.
काय बरोबर आहे, बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, गावखेड्यात काय घडतंय, शहरामध्ये काय घडतंय, समस्या नागरिकाच्या काय असतात, वेगळ्या विषयात मी आज तुम्हाला घेऊन जाणार आहे. मी आता ज्या ठिकाणी उभारलो ते ठिकाण आहे कळंब तालुक्यातलं एकुरका गाव आहे आणि या गावामध्ये मी ज्या ठिकाणी उभा आहे हा रस्ता आहे आणि या रस्त्यावर अतिक्रमण केलं असे इथल्या एका तरुणानं तक्रार दिली होती जिल्हाधिकारी कार्यालयानं आणि तो आत्मदहन करणार आहे असा इशारा पण दिला होता. मात्र त्यांनी त्यांना ग्रामपंचायतीने नोटीस दिली. ग्रामपंचायतनं काय मत आहे आणि त्या तरुणानं त्यांचा जो विषय आहे नेमका काय, मी त्याच्या गावात पोहोचलो आहे आता. याच्यापूर्वी मी तुम्हाला त्याची मुलाखत दाखवली, त्याने एक व्हिडिओ पण व्हायरल केला होता. मी सर्व विषय दाखवणार आहे आज. दूध का दूध, पाणी का पाणी. सरपंच काय म्हणतात, नागरिक काय म्हणतात आणि तो तरुण काय म्हणतोय, नेमकं सर्व बाजू दाखवूया आपण आज की एकुरका गावामध्ये खरंच अतिक्रमण झालं आहे का. त्याच रस्त्यावर आहे मी आता जिथं त्या तरुणानं तक्रार दिली होती. त्याचं नाव आबी घोगरे असं आहे. नेमकं काय प्रकरण आहे बघून घेण्यासाठी आज आपण थेट ही जी मंडळी आहे ही याच गावातली आहे आणि इथं आपण त्यांचं मत काय जाणून घेऊया. सुरुवातीला आबी कुठे गेला? ज्या तरुणानं तक्रार दिली होती तो काय म्हणतोय, त्याचं काय मत आहे आणि त्याच ठिकाणी मी आलो आता एकुरका गावामध्ये. मात्र आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी अडुसष्ट लाख व्ह्युअर्स आहेत. आत्ता चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला वेगळे विषय, वेगळ्या चर्चा सतत दररोज गावखेड्यातले असेल, शहरातले असतील विषय बघायला मिळतील. काय सांगशील, काल तक्रार दिली होती परवा, मग आज माघारी घेतली का, विषय काय झाला होता आणि हे हाच रस्ता आहे, याच रस्त्याची तक्रार पण दिली होती.
हा, ह्या जर मी अभिषेक घोगरे, राहणार एकुरका, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
मी ग्रामपंचायतला मागच्या दीड वर्षापासून मागणी केलेली होती आणि मागच्या महिन्यात मी अर्ज ह्या महिन्यात अर्ज केलेला आहे की बाबा अतिक्रमण काढल्याशिवाय आपला रस्ता कोणत्या बाबतीत करायला तुम्ही, अशी मागणी केलेली आहे. आता काल जी मी आत्मदहनाचा इशारा दिलेला होता ते मी माघारी माघार घेतलेला आहे. ते बी ते ग्रामपं आपलं ग्रामपंचायतनं व पंचायत समितीनं नोटीस देऊन त्यांनी मुदतवाढ ही मला मागणी केलेली आहे. मी त्या मागणीला पूर्ण ही दिलेली संमती दिलेली आहे. पण माझं हे एवढंच निवेदन आहे, ते पूर्ण हे अतिक्रमण केल्याशिवाय रस्ता होऊ नये एवढंच ही आहे. त्यांनी अर्ज वगैरे दिलेले आहे. मी बी माझा पंचायत समिती आणि ग्रामपंचायतने दिलेले आहेत आपल्याला अर्ज, नोटीस दिलेली आहे.
कोणी दिले अर्ज? म्हणजे नोटीस दिली.
मग त्याच्या अनुसार मी बी माघार घेतलेली आहे. ते बी तीस सप्टेंबर ह्या रोजीपासून मी माघार घेतलेली आहे. आणि पुढचा विषय राहिला तर तीस सप्टेंबरपासून आता न काढल्यास तर एक एक ऑक्टोंबर जर तीस सप्टेंबर जर नाही काढलं तर एक ऑक्टोंबरला मी आत्मदहन हे करणारच आहे.
म्हणजे तू का काय म्हणजे तुझ्या मुद्द्यावर सगळं?
कायमच आहे मी मुद्द्यावर माझ्या ह्या विषयावर.
बरं बरं, काय नेमकं अतिक्रमण कसं कुठं केलंय, काय केलंय नेमकं, कशासाठी, काय?
हे पूर्ण हे रस्ता हे रस्ता पंधरा फुटाचा आहे, आतवास नाल्यासहित अठरा फुटाचा आहे, सतरा ते अठरा फुटाचा आहे.
हे रस्ता किती फुटाचा आहे?
असेच माझ्याकडं जुन्या प्रती वगैरे पूर्ण आहेत. हे माझे फक्त नि निवेदन होतं ग्रामपंचायतला बिगर ह्याचं कोणत्याही पद्धतीनं म्हणजे ही कर रस्ता करण्याच्या बाबत बाबा अठरा फुटाचा रस्ता तुम्ही कोणत्या ह्याच्यात बेसेसमध्ये दहा फुटाच्या किंवा बारा फुटाच्या ह्याच्यावर करत होता. ही ही होतं निवेदन होतं माझं.
मग काम थांबवलंय का आता?
काम थांबवलेलं आहे. मला ग्रामपंचायतनं ही दिलेलं आहे, नोटीस दिलेली आहे. त्यांनी त्यांच्याच पूर्ण सहमती दिलेली आहे. बाबा मी आम्ही ह्या तीस सप्टेंबर ह्या तारखेपासून आम्ही काम थांबवू, तवर अतिक्रमण काढून घेण्यास यावे हे बाबत ही केलेलं आहे.
अच्छा, बघा, याचं निवेदन होतं, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं होतं, पंचायत समितीला पण दिलं होतं, ग्रामपंचायतला पण दिलं होतं, कारण जबाबदार ही ग्रामपंचायत असते स्थानिक स्वराज्य संस्था गावामध्ये. तर आता ते सरपंच काय म्हणतात बघू, नेमकं खरं काय मॅटर आहे सरपंच, की आता हे तक्रार दिली होती जिल्हाधिकारी कार्यालयाला, ते माघारी घेतली, तुम्ही त्यांना नोटीस दिली म्हणते, काय नेमकं? दुसरी दुसरी बाजू, सरपंचाची बाजू ऐकून घेऊया आपण नेमकं. तुमचं नाव सांगा.
मागच्या एक वर्ष मी सरपंच श्रीकांत गोविंदराव बिशे कुरका.
बरं,
मागच्या एक वर्षाखाली त्यांनी आपल्याला विनंती केली होती, विनंतीवर अर्ज केला होता किंवा ह्या भागातलं मला येण्या जाण्यासाठी अडचण येते तर ह्या भागातलं अतिक्रमण काढून घ्या. ही थोडक्यात आम्ही याला यादव गल्ली म्हणतो. थोडक्यात विठ्ठल रुक्मिणी मंदिर ते पांडुरंग घोगरे असा हा युटर्न रस्ता आहे गावातला. या रस्त्यावर जवळजवळ एक वीस ते पंचवीस टक्के अतिक्रमण झालेलं आहे. आता इथून जर बघितलं तर शहाजी लोमटे म्हणजे विठ्ठल रुक्मिणी मंदिर ते शहाजी लोमटे यांच्या घरापर्यंत पंधरा फुटाचा आपल्या ग्रामपंचायत रेकॉर्डला एकोणीसशे बासष्ट नुसार रेकॉर्ड दिसतंय आणि तिथून पुढचं बारा फुटाचा रस्ता आहे. मग नागरिकाला आपण विनंती केलेली आधी की ग्रुपच्या माध्यमातून असेल किंवा समोरासमोर सांगितलं होतं की तुमचं अतिक्रमण काढून घ्या आणि आपण व्यवस्थित विकास कामं करू किंवा रस्ता करता येईल. आता इथलेच काही जणांचे अतिक्रमण असतील किंवा नसतील असे बरेच लोक येतात. इथं पाण्याचा वीस वर्षापूर्वी रस्ता नव्हता, मग आपलं कर्तव्य ग्रामपंचायतीचं रस्ता करणं. मग ज्यावेळेस आपण रस्ता करायला निघालो त्यावेळेस बिन रस्ता अडवला, त्याची मागणी योग्य आहे आपण म्हणत नाही, पण त्याला बी आमचं म्हणणं आहे किंवा नालीच्या आतला आपण काढून घेण्यासाठी नागरिकांना प्रवृत्त करू. त्यांना आपण दोन नोटिसा दिलेल्या आहेत, अजून एक फायनल नोटीस देणार आहोत. मग फायनल नोटीस दिल्यानंतर ती नागरिक जबाबदार राहतील. मग आपणही आपल्या कायद्याच्या आधारे आपण पोलीस स्टेशन असेल, तहसीलदार असेल, कलेक्टर त्यांचा त्यांच्या माध्यमातून किंवा त्यांची मदत घेऊन आपण मग अतिक्रमण काढण्यासाठी हातभार लावणार आहेत. जर अतिक्रमण धारकाने अतिक्रमण नाही काढलं तर रस्ता पेंडिंग राहील. मग त्यासाठीही या गल्लीतील असेल किंवा ह्या भागातले नागरिक जिम्मेदार राहतील अशी मी नागरिकांना विनंती करतो. तुम्ही सहकार्य करा, तुम्ही तुमच्या परीनं जी काय आपण नालीच्या बाहेरचं अतिक्रमण असेल ती काढून घ्या, ही तुम्हाला कळकळीची विनंती. अतिक्रमण काढा, रस्ता होऊन जाईल, त्याची मागणी योग्य आहे किंवा त्यानं पण पुढचा अनर्थ करणार नाही. समजा आपण रस्ता करायला गेलो डेअरिंगवर आणि त्यानं जर जीवाचं काय करून गेलं तर त्यानं ग्रामपंचायत, तहसीलदार असतील, कलेक्टर असतील, गट विकास अधिकारी, सरपंच, आम्ही सर्व जिम्मेदार राहतील आणि त्याला पापाचा आम्ही धनी होणार नाहीत. मग त्याच्यामुळं आम्हाला नागरिकांना विनंती आहे, बाबा तुम्ही तुमचं अतिक्रमण काढून घ्या, फुल नाही फुलाची पाकळी समजा शंभर आहे तिथं सत्तर साठ सहकार्य करून आपलं काढा, रस्ता करून घ्या, तुम्हालाच फायदा आहे, तुमचाच विकास होणार आहे, ही प्रश्न मिटून जातील, ही अशी माझी नागरिकांना विनंती आहे. आणि त्याला आश्वस्त केलेलं आहे की दो एकतीस सप्टेंबरपर्यंत नियम असा आहे की काय शासकीय नियमानुसार तीस सप्टेंबरपर्यंत कोणत्या प्रकारचं अतिक्रमण काढता येत नाही.
होय होय.
त्याला आपण सांगितलं तीस सप्टेंबरपर्यंत जर तू ठाम बसलात तर कारण आपल्याला जी आर जी आरनुसार शासकीय नियमानुसार अतिक्रमण काढता येत नाही, जीवाचा बळी जाईल तुझा, त्याला कोण तू दोषी राहशील. मग त्यांना तीस सप्टेंबरपर्यंतची मुदत दिलेली आहे. तीस सप्टेंबरपर्यंत आपल्याला कुणाचं अतिक्रमण काढता येत नाही. मग तीस सप्टेंबरपर्यंत नागरिकांनी स्वतःहून नालीवरचा भाग असेल ते आपलं काढून घ्यावा आणि रस्ता करून मोकळा द्यावा आणि आपलं सुस्वस्थ मार्गस्थ आपल्याला काही अडचण येणार नाही अशी नागरिकांना विनंती आहे आणि त्याला त्याचं म्हणणं आम्ही लेखी दिलेलं आहे.
अच्छा, बघा सरपंचाची प्रतिक्रिया दाखवली आणि जे तक्रार तरुण होता त्याची पण दाखवली. नागरिकाचं मत जाणून घेऊया आपण, नेमकं काय वाटतं बरं?
अ, अतिक्रमण काढलंच पाहिजे. नालीवर बांधकाम केल्यामुळं नालीतलं जे पाणी आहे, माझं नाव शुभम शशिकांत गाडगे.
तुमचं काय नाव आहे पूर्ण? बरं, हां.
तर अ, नालीवर जे अतिक्रमण केलेलं आहे त्याच्यामुळं जे पाणी येतंय, रो- अ, नालीत येणारं जे पाणी आहे ते अतिक्रमणामुळं रोडवर यायले, रोडवरचं पाणी घरात घुसायला लागले लोकांच्या.
हम्म.
तर ते अतिक्रमण काढलंच पाहिजे.
हम्म.
अ, नालीतून पाणीच वाहत नाही ना, ते इतकं बांधकाम फ- त्याने हे केलेलं आहे, नालीवर बांधून घेतलेलं आहे. नाल्या छोट्या केल्या तर बांधकाम त्यांचं अक्षरशः बांधकामाचं सिमेंट त्या नालीत पडलेलं आहे.
हम्म.
आणि जायला यायला साध्या गाड्या सुद्धा जात नाही. तर दोन चाकी काय काय या मधल्या गलीला चला तुम्ही, आता दोन चाकी गाड्या सुद्धा वळत नाही, त्या पलीकडल्या गलीला चला तुम्ही. आता अक्षरशः नालीवर बांधकाम केलेले आहेत, त्या नालीवर बांधकाम करून त्याच्या पुढे दगड ठेवलेले आहेत, त्याच्या पुढे त्यांनी रांगोळ करायचे, जायचं लोकांनी कुठून?
हम्म.
आणि जर ते अ, रांगोळी येऊन गाडी गेल्या तर ते शिव्या देतात मागून, मग जायचं कुठून आम्ही?
हम्म. म्हणजे रांगोळी रस्त्यावर काढतात, गाडी गेली की सगळं.
ते नालीवर एकतर घरं बांधलेले आहेत त्यांनी, ती अ, त्यांची कटाडे वगैरे केले आहेत, त्याच्या पुढे त्यांनी दगड ठेवायचे आणि त्याच्या पुढे रांगोळी काढायची. आणि रांगोळीवर जर काय आमचं वाहन हे गेलं तर त्यांनी मागून शिव्या द्यायच्या.
हम्म.
मग आम्हाला हे त्रास व्हायच लागलाय ना, घराने पाणी शिरायला लागलं आमच्या.
अच्छा. बघा काय म्हणतात नागरिक, त्यांची पण प्रतिक्रिया दाखवणार मी. उपसरपंच का, काय नाव आपलं?
हां, मनोज बाळासाहेब गोगरे, मी उपसरपंच.
बरं.
माझी गावातल्या नागरिकांना एकच विनंती आहे, अतिक्रमण काढणे ह्या ग्रामपंचायतचा अधिकार आहे किंवा ग्रामपंचायतच्या नियमात ते बसतंय, परंतु त्याच्यासाठी गावकऱ्याचं पूर्ण सहकार्य पाहिजे. आम्ही आमच्या अधिकाऱ्याखाली केलं, उद्या परत तुम्ही आमच्याकडे आणखी त्याचं असं कसं व्हायला, त्याचं कसं, ह्याच्यामुळं तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करा. शंभर टक्के आम्ही गावातलं अतिक्रमण काढू.
अच्छा, म्हणजे हे अतिक्रमण झालंय पण रस्ता अडवलाय आता.
हो, हा रस्ता आम्ही अडवलेला आहे, अतिक्रमण झालंय दिसतंय सगळ्यांनी, त्याच्यावर प्रोसेस पण नाही, योग्य आहे.
हा यांना तक्रार दिली योग्य आहे का अयोग्य आहे?
त्याची तक्रार एकदम योग्य आहे, त्याची तक्रार चुकीची नाही. आतापर्यंत आपल्याकडे दुसरे पण अर्ज आले त्याच्यानंतर, त्याच्यामुळे आपण पूर्ण गावात अतिक्रमण काढायचा प्रयत्न करणार.
हम्म. तुमचा काय निर्णय घेणार आहे तुम्ही ग्रामपंचायत असं?
आणि आम्ही त्यांना आतापर्यंत दोन नोटीस दिल्या, आता तिसरी नोटीस देऊन जर त्यांनी नाही अतिक्रमण काढलं मग आम्ही आमचं पोलीस प्रोटेक्शन घेऊन अधिकारीवरचे बोलून आम्ही अतिक्रमण काढणार गावात.
बघा, ग्रामपंचायतनं ठरवलं आता अतिक्रमण काढायचं, मात्र अतिक्रमण जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत या गोष्टीचा आम्ही पाठपुरावा करेल. पण आम्ही सुद्धा या घटना या गोष्टीचा पाठपुरावा करणार आहे की नेमकं अतिक्रमण काढल्यानंतर मी परत या ठिकाणी येऊन दाखवणार आहे की अतिक्रमण खरंच निघालं का नाही. बघूया काय म्हणता.
माझं नाव रजनीकांत नरसिंगराव भिसे, अ, राहणार एकुरका, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
हम्म. हम्म.
गावामध्ये काही प्रमाणात झालेलं आहे अतिक्रमण, ते काढणं गरजेचंच आहे.
हम्म. अच्छा, बघ.
हं, त्यासाठी ग्रामपंचायतला ज्याला कुणाला अडचण होत असेल त्यांना अर्ज देणं गरजेचं आहे. अर्ज दिल्यानंतर अ, ग्रामपंचायत ॲक्शन घेईल, तोपर्यंत ॲक्शन घेऊ शकत नाही.
अच्छा अच्छा, बघा रस्ता पंधरा फुटाचा आहे, मात्र त्याच्या आत होतोय म्हणून अभिनं तक्रार दिली आहे. अभिषेक घोकरे हा तरुण आहे. मंडळी काय म्हणतात बघू गावातले. होय, काय वाटतं बरं इथं रस्ता झालेला, ही रस्ता जो आहे तर अभिषेकनं तक्रार दिलेली आहे.
हे एकदम बरोबर आहे ते, कारण की सध्या वाहन कोणतं जात नाही ना. समजा मोटरसायकल फिरायचे म्हणलं तर अडचण येते इथे, कोणत्याही गोष्टीत अडचण येते.
हम्म.
ते एकदम योग्य आहे ते बोलणं ते केलेलं ना, आणि त्यांना सुरुवात केली म्हणूनच बाकीचे बी सुरुवात करायला लागली सध्या आता.
हम्म. हम्म.
आता आता पण कोणाची बी हे केलेली नाही की बाबा हे आपला माणूस आहे, आपण कसं जायचं बोलायचं यांना हे, पण आबीनं धाडस केलं, ही मला वाटतं एकदम योग्य केलं.
होय, काय म्हणता, काय नाव आहे तुमचं?
मागणी बराबर आहे त्याची.
हम्म. काय वाटतं तुम्हाला आता हे ह्याच्यापूर्वी हे अतिक्रमण जुनं आहे असं सरपंच म्हणले, खूप दिवसापासून होत होतं.
हां, जुना आहे आणि काही भाग आता नवीन पण आहे.
हम्म.
हां, इकडं असेल जुनं पण काही ठिकाणी नवीन पण आहे ना अतिक्रमण झालेलं.
हम्म. तुमचं काय नाव आहे?
ग्रामपंचायतला सगळ्या गावकऱ्यांनी बी सहकार्य केल्यावर केल्यानंतर अतिक्रमण निघेल ना.
होय.
गावकऱ्यांनी नाही सहकार्य केल्यावर तर ग्रामपंचायत तरी काय करू शकेल?
हम्म. होय, काय म्हणते ते?
बरोबर आहे ना.
काय?
काढून घेऊ की अतिक्रमण काय.
अच्छा, तुमचं काय नाव आहे?
हो, बाळासाहेब विलास यादव.
कुठं राहता आपण?
ठीक आहे, इथं दोन पायऱ्या आहेत फक्त.
तुमचं बी आहे का अतिक्रमण? तुम्ही घेणार काढून? बघा यांचं अतिक्रमण आहे, कबूल केलं यांनी. तुम्ही तुमचं जे आहे ते काढणार सगळे बरोबर?
हो, काढणार काढणार.
बघा जे आहे ते दाखवतोय आपण, प्रत्येकाला मत मांडायचा अधिकार आहे. ज्यांचं अतिक्रमण आहे ते सुद्धा काय म्हणतात, जर असतील तर त्यांची पण दाखवू प्रतिक्रिया. होय मामा, काय नगर थोडं बोला, कुठं राहता?
नाही आपल्या.
बघूया आपण. होय, काय चाललंय मामा, काय नाव आहे तुमचं?
महादेव सटवा यादव.
कुठं राहता तुम्ही?
ही काय समोर?
ही ही बाथरूम शौचालय तुमचंच आहे काय?
हो, माझं.
या या इथं आत बघूया, यांच्या यांच्या शौचालयाजवळ उभं राहून बोलू आपण जरा. हे तुमचंच आहे की नालीच्या अलीकडे आले नाही?
हो, नालीच्या अलीकडे आले.
बरं, मग आता पुढं आता तक्रार तर दिली आहे.
ज्या ज्यावेळेस आपलं गाव हागणदारी मुक्त करायचं होतं त्यावेळेस ग्रामसेवकाने ज्याच्याकडे अपुरी जागा आहे अशा लोकांना रस्त्याच्या कडाला संडास बाथरूम बांधून दिलेले आहेत व त्याचे चेक आम्हाला मिळाले आहेत अनुदानचे.
आहे का इकडे? हां. हम्म. हम्म. हम्म.
जर त्यांच्या म्हणण्यानुसार जर काढून जर घ्या म्हणला तर आम्ही घेऊ, परंतु आम्हाला पुन्हा नंतर रस्त्यावर संडासला जावं लागेल, याची त्यांनी दक्षता घ्यावी.
हम्म. किती बाय किती जागा आहे तुम्हाला?
ही जागा आहे ती वीस बाय वीसची.
हम्म.
हो.
मग त्याच्यामध्ये बाथरूम होऊ शकते की?
म- मध्ये होऊ शकते.
हम्म. मग तुम्ही रस्त्यात बाहेर बांधले अतिक्रमण आता किती दिवस झालं बांधून?
आज नाही बांधले, ते पूर्वीचंच आहे, जवळ दहा वर्ष पूर्वीच आहे.
अच्छा.
हो.
होय आजी, काय नाव आहे तुमचं?
रुक्मिणी.
हे अतिक्रमण काढावं लागतं आता, हे संडास बांधले रस्त्यावर बाथरूम काढणार आहो का?
कानावर पण पुन्हा हे घरकुल आलेच आम्ही मध्ये घेणार आहोत, आता काढणार ना.
हम्म.
हं, पुन्हा काढणार आहोत.
म्हणजे रस्ता अडवलाय की आता रस्ता व्हायचं काम थांबलं.
पण आता कुठं जावं म्हाताऱ्या माणसाने, कुठं जावं?
हम्म. बरं, मग
काय जग करील ते करू.
अच्छा, बघा इथं एकुरका गावामध्ये तक्रार दिली तक्रारदारांना अतिक्रमण काढण्यासाठी. याच ठिकाणी इथं पण अतिक्रमण आहे. हेच बाबा होते, त्यांची मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवलेली आहे. नेमकं काय मत आहे प्रकरणाच्या दोन्ही बाजू, दूध का दूध पाणी का पाणी. नागरिक काय म्हणतात दाखवतोय. होय बाबा, काय नाव आहे तुमचं?
सतीश बोरगे.
कुठं राहता तुम्ही?
इथं इकडं
अतिक्रमण झालंय म्हणून ही तक्रार दिलेली आहे रस्त्याची, खरं आहे का ते?
होय,
मग काय वाटतंय तुम्हाला?
बरोबर आहे.
हम्म. तिकडे मावशी थांबल्यात बघायला, तर बघू आपण त्यांच्याकडे जाऊ नेमकं. हो मावशी, काय सांगाल बरं, इथं अतिक्रमण झालंय म्हणून तक्रार दिली, इथं हे रस्ता काम थांबलंय रस्त्याचं, काय नाव आहे तुमचं?
माझं होय निलावती यादव.
बरं, मग काय वाटतं तुम्हाला आता?
त्यांनी तक्रार दिली आहे, आपलं नाही अतिकरण, ज्याचं आहे त्याचं हटवावं म्हणतोय, रस्ता करा म्हणायला तुम्ही.
तुम्हाला काय वाटतंय?
करा वाटते, करा वाटते आता सगळ्या बरोबर, सगळ्या
हं? मग ती तक्रार त्याने दिलेली ती बरोबर आहे का त्या आधी? हं?
हाय बरोबर.
बरोबर आहे. बघा. होय मामा, काय म्हणला?
बरोबर आहे की, बरोबर आहे.
काय?
अतिक्रमण जे काढायचं समजा जगाबरोबर वागावं लागेल की, नाही आपल्या एकट्यानंच निर्णय घेऊन कसं जमन तसं दहा जणांना आड होईल ना, दहा जण लोक वागावं लागेल ना.
हम्म. हम्म. हम्म.
आपण आपण एकटं वेगळं नियमानं वागून नाही ना जमणार तसं.
हम्म. हम्म, बरोबर आहे.
हां, जे आहे ते जगाबरोबर जे आहे ते निघावं बी लागेल, काढावं बी लागेल, त्याच्या सहमत आहे की आपण.
होय, हे अतिक्रमण झालेलं आहे. ते मामा सुद्धा म्हणले की शौचालयात त्यांच्या पैसे मिळाले त्यांना, पण त्यांनी बांधकाम पुढं केलं नालीच्या.
हम्म. केलं की
मग ते काढा, आता ते काढतो म्हणतात त्यांना, अं, आतमध्ये जा, पण ते ख- काय नेमकं प्रकरण काय?
नाही, काढणे योग्य आहे रस्त्यावरलं.
हम्म.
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 कोणी बी असू दे, सगळ्या गावात अतिक्रमण ते बरोबर काढून घ्यावं लागते प्रत्येकानंच.
हम्म.
प्रत्येकाला वागायची अडचण झालेली आहे कुठल्याही रस्त्यात एकुरकेमध्ये.
हम्म.
हो.
हम्म.
बघूया आपण इथं अं, आणखीन पुढे जाऊ गल्लीमध्ये. होय मामा, काय नाव आहे तुमचं?
प्रभाकर रंगनाथ बिशे, राहणार एकुरका, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
बरं.
ही अतिक्रमण पूर्ण गावातलंच निघालं पाहिजे ना.
हे हम्म.
आता हे मामाने इकडे का बांधलं, ही काय त्यांनी बांधलेलं नाही, शौचालय सरकारनं दिलेले आहेत.
हम्म.
हं, पंचायत समितीनं, जिल्हा परिषदनं हे शौचालय दिलेले आहेत.
हम्म.
ह्यांची बी काही चूक नाही, पण ही काढणं बी गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
कारण का तर रस्त्याचे हे जायचे यायचं कोडं व्हायले ना. आज अभि अभिषेकनं भांडण केलं, उद्याच्याला ही करणार आहे. पूर्ण गावातलं अतिक्रमण हटलं पाहिजे. खरं आहे का खोटं आहे? हां, ही आमचं गाववाल्याचं म्हणणं आहे.
बर, हो, बघू नागरिक काय म्हणतात. तिकडे महिला पण थांबलेल्या आहेत पलीकडं, मी तिकडे जाणार आहे त्यांच्याकडे, बघू नेमकं काय. हो भैया, काय म्हणता, काय नाव आहे,
अभय यादव.
काय वाटतं हे अभिनय रस्ता अडवलाय,
बरोबर आहे ना सर,
अतिक्रमण झालंच पाहिजे,
कारण अं, हे खूपच अडचण आली ना लोकांना.
अतिक्रमण झालं पाहिजे म्हणाला तुम्ही.
झालं पाहिजे म्हणजे निघालं पाहिजे, काढलं पाहिजे,
अरे बापरे, हा मी मला झालं पाहिजे म्हणजे काय, अजून इथं रस्त्यात काय घरबीर बांधायचं काय?
काढलं पाहिजे. हा, झालं पाहिजे म्हणजे ह्यानं जे केलंय का ते योग्य केलंय असं म्हणायचं मला.
हा हा, अभिनय जे तक्रार दिली ती अभिषेकने योग्य आहे असं तुमचं मत आहे.
हा. योग्य आहे, योग्य आहे,
हे ह्यांनी शौचालय रस्त्यावर बांधले तर त्यांनी पायरी काढून घेतो म्हणले, ते बाबा पण घेतो म्हणले, असं सर्वांनी घ्यायला पाहिजे गावातलं असं.
बरोबर. घ्यायला पाहिजे सर, घ्यायलाच पाहिजे सर.
याच्यामुळे अडचण काय निर्माण झाली होती, आता रस्ता अडवलाय.
आता कसं आहे, ह्यांचं घर एकदम पाठीमाग आहे.
हां
आता शे- रानातून काय माल वगैरे आणला तर तिथवर जात नाही, नेता येत नाही, शक्यतो अडचण येते.
हां
मग ते त्याची पण अडचणच आहे ना.
मोरे पंकज दिलीप आहे. मी राहणार सध्या ह्या गलीचा असून ह्या गलीत सध्या टू व्हीलर वळवायला वळत नाही. स्टँडवर लावून जरी वळवली तरी तुम्ही बघा, म, वळून पहा आणि वळून दाखवा, ही परिस्थिती आहे इथं ह्या गलीची.
तक्रार दिली होती ना त्या मामाने,
अं, त्या मामाने दिलेली, आपण तक्रार नाही दिलेली, उगाच काय.
काय वाटतं बरं आता गावामध्ये रस्त्याचं प्रत्येक तक्रार दिलेली आहे अभिषेकनं आणि इकडं पण दिली होती त्या मामाने, आता तुमच्या पण गल्लीत अतिक्रमण आहे.
अतिक्रमण आहे, शंभर टक्के अतिक्रमण आहे. मग त्याच्यातलं साठ सत्तर टक्के निघावं जिथं नाही नाही एक विषय म्हणजे अं, थोडंफार ॲडजस्ट करून निघावं असं माझे म्हणणं आहे.
हम्म. आणि बाकीचं
टोटली अतिक्रमण निघत बी नसतं आणि निघालं पण तरी बाकीच्या अडचणी येतात.
हम्म.
हां, काही पण अडचणी असतात लोकांना.
कशाला? हम्म.
एक विषय.
हम्म. काय नाव तुमचं,
सर्जेराव कल्याण गोगरे,
काय तुम्ही अर्ज दिला होता त्याच्या आधी?
कलेक्टर ऑफिसला.
हं, मग
काय त्याची दखल नाही साहेब, काही नाही काही नाही.
काय म्हणून दिला अर्ज?
अतिक्रमण गावाचा निघावं साऱ्या मग इकूर का
पुणे गावचं. हम्म. मग
काय त्याचा काय कुठं पोलीस स्टेशन तिकडे केरात क्लास इथला ग्रामपंचायत आगर कुठं कलेक्टर ऑफिस टाकल्या कुठं टाकल्या त्याचा काहीच नाही.
हम्म. मग आता काय मागणी काय तुमची?
काय मागणी हे ना अभिषेकनं केली ती मान्य आहे काय चालतं ते त्यासारखी साऱ्या गावाचं अतिक्रमण निघावं.
हम्म. तुम्ही अर्ज तुमच्या वैयक्तिक गल्लीचा दिलता का गावचा दिला?
अख्ख्या गावाचं.
हम्म.
हो.
मग
काय त्याची तक्रार ते दखल नाही घेतली ना काय
मग आता काय करणार तुम्ही पुढं?
काय करायचं आता? अभिषेकच करावं लागेल मला बी आत्मदहनाचं.
कसं? हां हां.
माझा शेत तुम्ही मला आत्मदहन केलं शासन जागा होत नाही, ते करावं लागेल.
बघू आपण इकडं महिला थांबल्यात, बोलतात का बघू. ह्यांनी काय बांधलेलं नाही रस्त्यावर, बोलतात आजी बिनधास्त. होय, काय म्हणता आजी?
ते काय आमच्या तिकडे बांधायचं काढलेलं आहे.
कुठं काढलंय?
ते काय इथं राहिला दुसऱ्याच्या तर.
होय, हे रस्ता अभिनं अडवला अभिषेक घोगरे तुमच्या गावातल्या पोरानं, की इथं अतिक्रमण व्हायला लागले म्हणून.
हा. हो. हा, मग कसं तुमच्या मनाला वाटेल कसं कसं करायचं तसं करा की मग, आम्ही तरी काय सांगावं.
रस्ता चांगला व्हायला पाहिजे का नाही?
चांगला.
मोठा व्हायला पाहिजे का?
हो, आमच्या गाडी मड्याची वळविल्या तर वाडीत गाड्या नेऊन आम्हाला रस्ता नाही तेवढा आमचं बाहेर काय सुद्धा नाही अतिक्रमणाचे. हो, इथं मोकळी जागा आहे म्हणून आमच्यात मध्ये वळवित्यात गाड्या घालतात, काय करतात, आम्हाला काय करायचं आम्ही बाय बाय माणसांनी सांगावं.
हम्म. रस्ता अरुंद असल्यामुळे. काय नाव आहे तुमचं?
सावित्रीबाई नवनाथगिरी.
बर बर.
हो.
होय, काय सांगाल? अतिक्रमण होतंय म्हणून तक्रार दिलेली आहे, काय काय बरोबर आहे?
बरोबर आहे की मग निघायला पाहिजे अतिक्रमण.
हम्म.
हो, जायला यायला वाहनाला गाड्याला जागाच नाही.
हम्म.
आता मालाच्या गाड्या येतात, आता करतात, कुठून माणसाने घरात आणायची माल?
हम्म.
चौकडून तिकडून इकडून दोन्हीकडून वाहनं उभा राहिल्यावर गाड्याच येत नाहीत ना. मग आता सगळे शेतकरीच आहेत, तर शेतकऱ्याच्या गाड्या येणारच मालाच्या, मग कुठून घालायच्या त्यांनी?
हम्म. हम्म. काय नाव आहे तुमचं?
सुप्रभा सुनील यादव.
बघा, एकुरका गावामध्ये याच रस्त्याची तक्रार दिली होती अभि घोगरे, अभिषेक घोगरे याच गावचा तरुण आहे. त्यानं आत्मदहनाचा इशारा दिला होता. ग्रामपंचायतीनं त्याला नोटीस दिली, त्यांनी थांबवलं तीस सप्टेंबरपर्यंत. मात्र एक ऑक्टोबरपर्यंत नेमकं काय होतंय, हे अतिक्रमण निघतंय का नाही हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. प्रकरणाच्या दोन्ही बाजू दाखवल्यात मी तुम्हाला. ज्यांना तक्रार दिली होती त्याची पण प्रतिक्रिया दाखवली, नागरिक काय म्हणाले ते पण दाखवले, सरपंच काय म्हणतात, ज्याचं अतिक्रमण होतं अतिक्रमण स्वतःहून काढून घेणार आहेत असं त्यांनी पण सांगितलं. सगळं आम्ही दूध का दूध पाणी का पाणी. विषय कोणताही असो आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. बातम्या आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. विषय कोणताही असो, आताच तुम्हाला जर बघायचं असेल तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि हां, खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तुम्ही वेगळ्या विषयात कुठल्या माहिती द्यायचं असेल तर खाली तुम्ही थेट देऊ शकता. मी हुकमत मुलानी, एकुरका कळंब तालुक्यातलं, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.
हे अक्षरशः बघा इकडे मागं.
ही पूर्ण पायरी घर निम्म शॉर्टमध्ये जोरात.
ओके. ओके, असं जाऊन असं येऊ वापस.
नाही नाही, पलीकडे जाऊ. किती फुटाचा रस्ता आहे हा. असं बी घर घ्यायची काय अडचण नाही. आहे. फास्टमध्ये हे करायचं किंवा झूममध्ये. हे आपलं घर आहे दोन्ही, हे आपलं घर आहे.
पूर्ण इकडं बी हे बी मुख्य असं. हे असं शॉर्ट आहे. हे असं इकडून इकडे इथं टर्निंग बसत नाही, काही नाही, असं पूर्ण.
अजून घ्या. असं इकडून घे. हम्म.
माघार कशा पाहिजे घेतली ते ह्याच्यावर आहे की पंचायत समितीचे जे आलेलं आहे नोटीस, ती आपल्याला इथून नाही, ग्रामपंचायतनं ही दिलेली आहे आपल्याला.
हम्म. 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 हम्म.
ही तीनच आहेत, ही नाही, ही सारखेच आहेत.
लोकसंख्या सत्तावीसशे साठ. आता तीन हजार बत्तीसशे दोन हजार अकरा नुसार आहे ना. बराबर तीन हजार.